काँग्रेसचे आठ, भाजपचे चार, तरीही संस्थेवर भाजपची सत्ता. शिरगाव पी के पीच्या अध्यक्षपदी मीनाक्षी उदगट्टी तर उपाध्यक्षपदी शंकर मलकापुरे यांची निवड. शिरगाव तालुका चिक्कोडी येथील विविध उद्देशीय प्राथमिक कृषी सहकारी संघाच्या अध्यक्ष व उपाध्यक्षपदाची शुक्रवार तारीख दहा रोजी अतिशय अटीतटीची निवड झाली. यामध्ये भाजप पुरस्कृत जनसेवा विरोधी गटाने सत्ताधारी काँग्रेस पुरस्कृत श्री बसवेश्वर गटातील दोन संचालकांच्या सहाय्याने संस्थेवर सत्ता काबीज करून विजय मिळवले. या संस्थेच्या पुढील पाच वर्षासाठी अध्यक्षपदी मीनाक्षी महादेव उदगट्टी तर उपाध्यक्षपदी शंकर शिवाप्पा मलकापुरे यांची मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या पंचवार्षिक कालावधीसाठी एकोणतीस डिसेंबर रोजी संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक मोठ्या चुरशीने झाली होती. या निवडणुकीत काँग्रेस पुरस्कृत सत्ताधारी श्री बसवेश्वर सर रयत पॅनेलने अकरापैकी सात जागेवर तर विरोधी भाजप पुरस्कृत जनसेवा रयत पॅनेलने चार जागेवर विजय मिळवलेला होता. याआधी काँग्रेस पुरस्कृत अनुसूचित जमाती वर्गातून सत्ताधारी गटातून एक जागा बिनविरोध झाली होती. यामुळे बारापैकी आठ जागेवर सत्ताधारी काँग्रेस गटाने निर्विवाद बहुमत मिळवून संस्थेवर पुन्हा निर्विवाद बहुमत सिद्ध केले होते. संस्थेच्या अध्यक्ष उपाध्यक्षपदासाठी निवडणूक जाहीर झाली. त्यानुसार शुक्रवार सकाळी अकरा वाजता निवडणूक अधिकारी व बेळगाव जिल्हा सहकारी खात्याचे उपनिबंधक अधिकारी गोविंदगौडा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान प्रक्रियेस प्रारंभ झाला. सत्ताधारी काँग्रेस पुरस्कृत श्री बसवेश्वर रयत पॅनलतर्फे अध्यक्षपदासाठी बसवराज पवाडे यांनी तर उपाध्यक्षपदासाठी यशोप भीमा माने यांनी अर्ज दाखल केले होते. तर विरोधी भाजप पुरस्कृत जनसेवा रयत पॅनलतर्फे अध्यक्षपदासाठी मीनाक्षी उदगट्टी यांनी तर उपाध्यक्षपदासाठी शंकर मलकापूर यांनी अर्ज दाखल केले होते. दुपारी दोन वाजता अर्ज मागे घेण्याची वेळ संपल्यानंतर अध्यक्ष व उपाध्यक्षपदासाठी संचालक मंडळाकडून मतदान पद्धतीने निवडणूक प्रक्रियेस प्रारंभ करण्यात आला. या मतदान प्रक्रियेत दोन्ही गटाच्या अध्यक्ष व उपाध्यक्षपदासाठी बारापैकी प्रत्येकी सहा सहा असे समान मते पडणार यासाठी निर्णायक एक मतासाठी सहकारी खात्याचे प्रतिनिधी यांच्याकडून मतदान घेण्यात आले. यावेळी मतमोजणीत अध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजप पुरस्कृत जनसेवा रयत गटाचे मीनाक्षी उदगट्टी यांना तेरापैकी सात मते तर सत्ताधारी काँग्रेस पुरस्कृत बसवेश्वर गटाचे बसवराज पवाडे यांना सहा मते मिळाली. तसेच उपाध्यक्षपदासाठी भाजप पुरस्कृत जनसेवा रयत गटाच्या शंकर मलकापुरे यां यांना तेरापैकी सात तर सत्ताधारी काँग्रेस पुरस्कृत बसवेश्वर गटाने गटाचे यशोप माने यांना सहा मते मिळाली. मतमोजणीनंतर निवडणूक अधिकारी गोविंदगौडा पाटील यांनी दोन्ही गटाच्या उमेदवारांना पडलेल्या मतांची मोजणी करून संघाच्या अध्यक्षपदी मीनाक्षी उदगट्टी व उपाध्यक्षपदी शंकर मलकापुरे विजयी झाल्याचे जाहीर केले. भाजप पुरस्कृत गटाच्या विजयी झाल्याची बातमी समजताच कार्यकर्त्यांनी संस्थेच्या समोर गुलालाची प्रचंड उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करून विजयोत्सव साजरा केला. यावेळी गोविंद गोविंदगौडा पाटील यांच्याकडून नूतन अध्यक्ष उपाध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विजयासाठी नेतृत्व परिश्रम घेतलेले बसवराज मगदूम, बाळू तोडकर, गोपाळ कुद्रे, ब्रह्मानंद बेनाडे, शिवा केस्ती, बीरा बन्ने, संजीव पुजारी, शिरगाव ग्रामपंचायतचे माजी उपाध्यक्ष महादेव उदगट्टी, जनसेवा रयत पॅनलचे संचालक प्रसाद जोशी, सावित्री सिद्धप्पा बन्ने, संजय पुजारी, रमेश चौगुले व समर्थक सभासद उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या आवारात विजयी गटाचे संचालक व समर्थकांनी फटाके उडवून व गुलाल उधळून आनंद व्यक्त केला. या यानंतर विजयी उमेदवारांच्या सह सर्व संचालक कार्यकर्त्यांनी गावातील सर्व मंदिरांची जाऊन देवी देवतांचे दर्शन घेऊन अभिवादन केले.
ಪ್ರಾಥಮಿಕ ಗ್ರಾಮೀಣ ಕೃಷಿ ಸಹಕಾರ ಸಂಘ ನಿಯಮಿತ ಶಿರಗಾಂವ್ ಇದರ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹಾಗೂ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಚುನಾವಣೆಗಾಗಿ ದಿನಾಂಕ ಹತ್ತು ಒಂದು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದರಂದು ಇವತ್ತು ದಿನಾಂಕವನ್ನು ನಿಗದಿಪಡಿಸಿದ್ದು, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಒಂದು ಆಯ್ಕೆಯಾಗಬೇಕಾದ ಒಂದು ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಎರಡು ನಾಮಪತ್ರಗಳು ಸ್ವೀಕೃತಗೊಂಡಿದ್ದು, ಸದರಿ ನಾಮಪತ್ರಗಳನ್ನು ಪರಿಶೀಲಿಸಿ ಕ್ರಮಬದ್ಧವಾಗಿರುವುದರಿಂದ ಚುನಾವಣೆ ಮೂಲಕ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿರುತ್ತೇವೆ. ಸದರಿ ಚುನಾವಣೆ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯಂತ ಶ್ರೀ ಶ್ರೀಮತಿ ಮೀನಾಕ್ಷಿ ಮಹಾದೇವ್ ಉದಗಟ್ಟಿಯವರು ಏಳು ಮತಗಳನ್ನು ಪಡೆದಿರುತ್ತಾರೆ. ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಮತಗಳನ್ನು ಪಡೆದಂಥ ಶ್ರೀಮತಿ ಮೀನಾಕ್ಷಿ ಮಹಾದೇವ್ ಉದಗಟ್ಟಿಯವರು ಸಂಘದ ಮುಂದಿನ ಐದು ವರ್ಷಗಳ ಅವಧಿಗಾಗಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ಆಯ್ಕೆಯಾಗಿರುತ್ತಾರೆ ಎಂದು ಘೋಷಿಸುತ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಶ್ರೀ ಯೂಸುಫ್ ಭೀಮಾ ಮಾಣೆ ಅವರು ಹಾಗೂ ಶ್ರೀ ಶಂಕರ್ ಶಿವಪ್ಪ ಮಲ್ಕಾಪುರೆ ಅವರು ನಾಮಪತ್ರಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿದ್ದು, ಸದರಿ ಅವರ ನಾಮಪತ್ರಗಳು ಕ್ರಮಬದ್ಧವಾಗಿರುವುದರಿಂದ ಅಂಗೀಕರಿಸಲಾಯಿತು ಮತ್ತು ಚುನಾವಣೆಯ ಮೂಲಕ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ಮುಂದುವರಿಸಲಾಗಿ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನದ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಯೂಸುಫ್ ಭೀಮಾ ಮಾಣೆ ಅವರು ಐದು ಮತಗಳನ್ನು ಸಾರಿ ಆರು ಮತಗಳನ್ನು ಮತ್ತು ಶ್ರೀ ಶಂಕರ್ ಶಿವಪ್ಪ ಮಲ್ಕಾಪುರೆ ಅವರು ಏಳು ಮತಗಳನ್ನು ಪಡೆದಿರುತ್ತಾರೆ. ಆದ್ದರಿಂದ ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಮತಗಳನ್ನು ಪಡೆದಂಥ ಶ್ರೀ ಶಂಕರ್ ಶಿವಪ್ಪ ಮಲ್ಕಾಪುರೆ ಅವರು ಸಂಘದ ಮುಂದಿನ ಐದು ವರ್ಷಗಳ ಅವಧಿಗಾಗಿ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ಚುನಾಯಿತರಾಗಿರುತ್ತಾರೆ ಎಂದು ಘೋಷಿಸುತ್ತೇನೆ.
ವಿಶ್ವೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ್ ಕಿ.
ವೈನಿ ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ, ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಬೇಡ್ರ.
ಈ ಕಡೆ ನೋಡಿ, ಈ ಕಡೆ ನೋಡಿ.
ಸಂಜೆ ಬರ್ರಿ ನೀವು.
ಇಲ್ಲಿ ಬರೋಣ ಸರ್. ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ.
ಸಿಗ್ನಲ್ ಒಂದು ತೋರಿಸ್ತೇವೆ ನಿನ್ನ ಕೈದ್ರಿ.
ಹಾ, ತೋರ್ಸಲ್ಲ.
ಹಾಂ, ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ಬರ್ಬೇಕು ಫೋಟೋ.
ಹಾ.
ಹಾಂ,
ಮ್ಯಾಗ ಕೈ ಸರ್.
ಮ್ಯಾಗ ಮಾಡ್ರಿ ಕೈ.
ಹ್ಞೂ.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಅಧ್ಯಕ್ಷ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಚುನಾವಣೆ ಚುನಾವಣೆ ನಡೆಸಿದ ನಮ್ಮ ಊರಿನ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಹಾಗೂ ಈ ಸ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಅಧ್ಯಕ್ಷ ಅಧ್ಯಕ್ಷ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ನಮ್ಮನ್ನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಂಥ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೂ ನಾನು ಆಭಾರಿಯಾಗಿದ್ದೇನೆ. ಎಲ್ಲರನ್ನು ವಿಶ್ವಾಸಕ್ಕೆ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ಪ್ರಗತಿಪರ ರೀತಿಯಿಂದ ನಡೆಸಿಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀನಿ.
ನನ್ನ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿದವರಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರ.
ಮಸ್ತ್.